आज फणसळकर साहेब भेटलेत. या जमातीने माझ्यावर जीवापाड प्रेम केलंय हो, police या लोकांनी. कुठेही काहीतरी अडकलो असलं की सोडतात, कुठेही काही झालं तरी. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, बरीच वर्ष झाली त्याला. एकदा मी गाडी चालवत होतो, माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुहल सरकार होते आणि माझ्या ग्रँट रोड माझ्या गाडीकडून निघून स्लेटर रोडवर वळलो, तर स्लेटर रोडवर वळलो, समोरून एक फटकन टॅक्सी आली. तर टॅक्सी आली, त्या टॅक्सीनी एका माणसाला उडवलं. तर उडवलं तर त्याचा खांदा फ्रॅक्चर झाला. आता काय करणार? तर मी खाली उतरतो, म्हटलं त्याची चुकी, त्यांनी लेफ्ट मारली आणि त्यांनी उडवलं होता, पण मी त्याला गाडीत घातलं आणि मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि त्याचं सगळं भाटी हॉस्पिटल वाजते घेत नाहीत तिकडे, म्हणजे अपघाताच्या गोष्टी हे घेत नाहीत तिकडे. तर त्यांनी ती घेतली केस आणि त्यांनी सगळं केलं त्याचं. डॉक्टर खेर त्यावेळेला होते तिकडे. डॉक्टर खेर म्हणजे तुम्हाला माहीत असतील, उषा किरण यांचे मिस्टर, ते होते तिकडे. त्यांनी ते सगळं केलं. त्यांनी ते म्हणाले, हा रे तू याचं बघ, तुझं मी बघतो काय ते आपण. आणि त्याने ते सगळं केलं. बघा कोण कोण तयार असतं बघा करायला. आणि मी तिकडून गेलो. मग नंतर police आले. आणि police तेव्हा पण माझे फॅन होते. म्हटलं काय काय झालं? नाही तुम्ही ते तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, तर तुम्हाला यावं लागेल police स्टेशनला. अरे बापरे, म्हटलं बरं चला येतो म्हटलं. आणि ताडदेव police स्टेशनमध्ये मी गेलो, दुपारी 3 वाजता गेलो, बसलोय मी. बऱ्याच वेळ कोणी विचारेच ना. येत आहेत, बघतायत, जात आहेत. काही जण येत आहेत, हसतायत, जात आहेत. हिंग लावून विचारलं नाही कोणी मला. आता काय करायचं, मी आपला बसलोय असावं. 7 वाजेपर्यंत मी बसलो होतो तसं. मला कोणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय, काय काही काही नाही. तेवढ्यात एक सब इन्स्पेक्टर होते, तिकडेच राहणारे, त्याच्यात राहत होते police स्टेशनला. ते आले, म्हणाले अशोकजी एक रिक्वेस्ट आहे. म्हटलं काय? माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे.
एक वर्षाचा आहे तो, एक वर्ष. तर येतं का आमच्याकडे जरा काय 2-4 अहो पण काय मी काय करतोय, माझं काय चाललंय बघा, मी कसा बसलो आणि तुम्ही वाढदिवसाला कुठे बोलवताय? नाही नाही, या गेलो मी आपलं, म्हटलं वाढदिवस केला मी तिकडे, पेढा गोड बीड खाल्लं सगळं. आता म्हटलं आता तरी फास्ट होईल, नाही. परत येऊन मी बसलो खुर्चीवर, मी आणि माझ्याबरोबर सुबल सरकार होते म्हणून ते काय करावं काय कळत ना. इतक्या जवळजवळ 9 वाजले, 9-10 वाजले असतील. police जे मुख्य होते तिकडचे ते ड्युटीवर कुठे बाहेर गेले होते, कोणतरी येणार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये, कोणतरी बाहेरून येणार होते, कुठली मोठी व्यक्ती येणार होती, त्यासाठी बंदोबस्ताला ते गेले होते. ते आले आतमध्ये. तर तुम्हाला सांगतो, जे police स्टेशन आहे त्याला लागूनच ताडदेवची झोपडपट्टी आहे. असं पाठीपाठचा डोंगर मोठा आणि पण सगळी झोपडपट्टी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळजवळ 3000 लोक police स्टेशनमध्ये आले होते. कशाला? अरे याला काय अर्थ आहे काय? अशोक सराफला बघायला. अरे जे आहे मी ते सगळं धडधडते, माझं काय करू कळत नाही. तर ते आले ना, त्या आतमध्ये आले, त्यांनी बघितले 3000 लोक त्यांनी बघितले उभे खाली. पण काय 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 झालं, काय काय झालं काय? त्यांना वाटलं काय ते राईट बीट झाली वाटतं तिकडे कुठेतरी. काय झालं काय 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 नाही हो. अशोक सराफ आलेत ना, ते बसले तिकडे, तर त्यांना बघायला आले ते. असं आहे होय? तर काय हो इकडे काय झालं काय ते लिहून चला, बंद करा सगळं, बंद करा, चला हो तुम्ही जा, चला. मी गेलो. म्हणजे बघा कसं आहे बघा, मला तिकडे त्यांनी तंबवला पण नंतर सोडून पण दिला. आणि तेव्हापासून जे माझ्याकडे त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे police लोकांचं.